निर्णय का घेतलाय?
तसं बऱ्याच दिवसातून चान्स आला आमच्या गावाला आणि आमचं रात्रीच ठरलं एकमताने सगळ्या मिळून आमचा उमेदवार ठरलेला आहे की अं, मनोहर बंडू इंदोरे त्याला सर्व गावाने पाठिंबा द्यायचं ठरलं एकमताने.
हं. हं.
एक माणूस चांगला आहे, व्यावसायिक आहे, पुढच्या दृष्टीने कामाच्या दृष्टीने चांगला आहे.
हं. हं. अ, नक्कीच कामाच्या दृष्टीने माणूस चांगला आहे. अ, काय वाटतं, का गाव गावकऱ्यांनी काय एकमत केलंय काय?
गावकऱ्यांनी एकमत केलं का माणूस फिरताय ना आणि मोकळा माणूस आहे, त्याच्यामुळं काम करू शकतो तो.
हं. काम करू शकतो. अ, नक्कीच अ, आपल्यासोबत अ, हं.
एक चांगलं काम करेल आणि आमचं एक रोडचं काम राहिलेलं आहे.
हं. हं.
काय शिवाचं काम राहिलेलं आहे.
असं तुम्हाला वाटतं? हं, हं. रस्ता कोणता राहिला?
शिवाचा.
मंचर आणि मंचर आणि चांडोली
मुक्तादेवी.
हां.
बाँड्री म्हणजे शिवरस्ता शिवरस्ता राहील.
हं.
मुक्तादेवी मंदिराचं काम राहिलेलं आहे ना.
काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, मनोहर बंडू हा तरुण पोरगा आहे, सर्व व्यवस्थित काम करेल आम्हाला खात्री आणि आम्ही त्याला पाठिंबा देऊ, त्याला सहकार्य करून आम्ही त्याला निवडून देऊ.
हं. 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 गावचं कामं झाली पाहिजे म्हणून तुम्ही उमेदवार आहात असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं काय म्हणणं आहे, चांगला व्यक्ती आहे, निस्वार्थी आणि याच्या अगोदर आम्हाला कधी या गावाला चान्स आलेला नाही.
हं. हं. संधी आली नाही.
हा, आणि आता मिळेल. सगळ्यांनी जीवन मतदान करून त्यांना पुढे न्यावं अशी.
म्हणजे हं. एकंदरीतच गावाला संधी आली नाही आणि अं, कुठंतरी त्यामध्ये अं, आरक्षण आलं आणि आज ओपनला आरक्षण आल्यामुळे कुठंतरी गावाला संधी आली असं यांचं म्हणणं आहे. गावाची काही प्रलंबित कामं आहेत ती झाली नाही, ती करून घ्यायची, त्या सर्वात उमेदवार दिलाय. काय म्हणणं आहे नक्की लोकांचं?
नक्की म्हणजे कसं, गावाला आमच्या संधी आली. पहिले एक संधी आली होती बीटी बांगराला, त्यावेळेला संधी आमची दावडून घेतला, ते पिंपळगावकरांना देऊन टाकलं.
हं. हं.
तेव्हा या वेळेला आले तर आम्ही उमेदवाराला म्हणलं, बाबा तुम्ही आम्हा आमचं सगळ्यांचा पाठिंबा आहे, मागासवर्गीय असो कुणी असो कसा असो, तर तुमच्याकडं पूर्ण पाठिंबा देऊ आणि तुम्ही आपला लढा, आम्ही आहे तुमच्या पाठीशी.
हं. हं. हं.
तेवढं म्हणणं झालं रात्रीच्या विषयीला आणि आमचा पाठिंबा पुरा राहणारच त्यांच्या मागे.
हं. तुमचं नाव सांगा.
बबनराव शिंदे, माजी सरपंच,
औस अं, चांडोली खुर्द गाव.
चांडोली खुर्द गाव.
तेच.
ते आमच्या गावातून तर नक्कीच आहे आणि बाहेर.
हं.
मिळाल्यानंतर नाही, धनुष्यबाणाला तिकीट मिळते म्हणून मी अं, गाव एकमुखी झालेली आहे.
असं असं
अं, गावकऱ्यांची हीच भावना आहे, निस्वार्थी माणूस आहे, त्या उद्योगधंद्याने स्थिर स्थावर झालेला आहे, तर ह्या हिशोबाने तो गावासाठी, गावाच्या विकासासाठी अ, अ, जरूर प्रयत्न करेल अशी आमची इच्छा आहे. बीटी बांगर, माजी सरपंच, भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष.
आपलं
चांदवली खुर्द गावामध्ये एकी निर्माण झालेली आहे. रात्री दोनशे लोकांची मिटिंग झाली. त्या ठिकाणी अनोर बंडू इंदोरे हे उद्योगपती आमच्या गावातील स्थिर स्थावर झालेली व्यक्ती आहे आणि गावच्या विकासासाठी ती निश्चित जरूर प्रयत्न करील असा आमचा गावकऱ्यांचा विश्वास आहे. त्यामुळे आम्ही एकमुखी सर्वांनी त्यांना अ, सहकार्य करणार आहोत.
तर काय सांगाल?
आणि मग <clears throat> जो आता उमेदवार देतोय आम्ही, तो उमेदवार गावचं काम करणारा माणूस आहे, त्याकरता आम्ही त्याला पाठिंबा देतो.
गावचा उमेदवार गावचा उमेदवार असल्या कारणाने पाठिंबा देतात. आपल्यासोबत काय या ठिकाणी गावचे अं, व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत, दादा काय सांगाल?
कारण आमचे एक तरुण आहे, नवीन उमेद आहे, त्यांना निवडून आम्ही एकमुखाने देणार आहे.
देणार आहे. अं, नक्कीच ह्या गावचा
मीटिंग झाली, मीटिंगमध्ये आमचा विषय झाला का अ, आपल्या गावचा उमेदवार म्हणून म्हणून म- मला स्वतःची निवड केली आणि अ, सगळ्यांनी एक मोठी पाठिंबा दिला.
पाठिंबा दिला. मग आता गावासाठी काय काम करणार आहात तुम्ही?
मग गावासाठी छोटे मोठे रस्ते, कुठं डांबरीकरण, खडीकरण, मुरमीकरण, वेळप्रसंगी माझं पोकल्यान लावून सुद्धा मी मुरुम.